चार दोन लय दिवस झाले.
हा,
आता या पोलीस झाला नाही.
तो किती बघितल्यात अशा पोरी?
लय मोठ पाहिलं, दहाच पुढे पाहिजे.
काय होतंय नेमकं?
पोलीस नाही नाही म्हणाले.
असं आहे का? नोकरी पाण्यात नसेल तुला काही.
हो.
मग आपल्याला आपल्या दोघात जाऊन नाही जमणार. आपल्याला लखन दादाला न्यावंच लागेल, तो जरा शहाणा सोरता माणूस आहे.
पण मग चल लग्न
हा,
लग्न झालं, फोन लावला नाही.
मी लखन दादाला फोन लावून बोलतो आणि तू करू हे कन्फर्म. हा, शंभर टक्के
फोन लावला, फोन लावले, फोन नीट लाव.
टाईट पैकी चल जरा.
दादा चला.
कुठं?
मुलगी आहे.
दादा, याचं लग्न जमायचं आज, पोरगी बघायला जायचं.
तुम्हाला फोन लावला होता ना चालत नाही.
मी आता नको फोन केला तो.
हो हो हो.
हा, याला याला
कुणाला बघायची पोरगी? ह्याला काय तुला काय करतो तुम्ही?
हां चला ना दादा,
दादा, याने पाच सहा पोरी बघितल्या, काय जुळलं नाही बघा. आणि ह्या बारचीला बघा त्याचं जरा जरा फेका फेकी हाणावं लागेल आपल्याला थोडी.
नाही नाही, किती फेकाफेकी हल्ली त्याचं थोबाड दिसतंय तसं कसं पसंत
नाही पण ते ते दिसायला तसं आहे, पण कलाईन लय अंगात त्याच्या.
काय करा दाखव
लय उंच चला ती.
अशी कशी दे
दाखव ना, कला दाखव.
हा चला ना बरं दादा.
दादा, फिक्सच झालं पाहिजे बस त्याचं.
त्याचं फायनलच करू. चला.
ए अगं ते पाहुणे यायचे होते, कसे काय येणार?
येते ना आता.
कवा? मला तर पाहुणे भोवचूक वाटलेलेत बघ. अगं म- मला असं वाटलं की पोरगं लय सुंदर आहे आणि त्याच्यामुळं आता पस्तोर दम काढा म्या, नाही तर मी आता पस्तोर तर हे केलं असतं.
आता येते ना पाहुणे, आता आल्यावर कळन कसं आहे ती.
अगं बहुतेक दिसते ते काय खरं आहे त्यांचं,
आता आल्यावर बघू ना कसं येत काय आहे ती, आल्यावर कळन.
बघू ना आता काय होतंय ते.
राम राम.
राम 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 राम.
अ, राम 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 राम.
बसा नवरदेव.
मला ह्यातला नवरदेव कोणचा असं?
काय माहिती आता, बघा ना विचारून.
अगं तवाच अंदाज काढू लागतो, मग काय सोयरी काय ह्याला जमायची
बघा ना तुम्ही विचारा ना आता.
हे पोरग आहे, ह्याला नोकरी, ह्याच्या हाताखाली जवळजवळ शंभर दीडशे माणसं आहेत आणि त्याला पगार बी काही, किती पगार आहे तुला?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार रुपये पगार आहे त्याला, हां महिन्याचा.
एका महिन्याचा
आणि त्याला वरची बी कमाई लई आहे. वरची कमाई करू जवळजवळ लाख दीड लाख रुपये येते त्याला वरची कमाई. आणि सगळं ओके आहे. आम्ही आता तर आमच्या मागं दहा बारा पु पुरी होत्या, पण त्या आम्हाला पसंत नाही पडल्या. मग आता तुमची मुलगी बघायला आलो, मुलीला बघू दाखवा म्हणजे पसंत करू.
फोटो फोटो मध्ये आवडली याला मुलगी, त्यामुळे आलो.
हां
पोराच्या दिसण्यावर जाऊ नका मामा.
आहे का जावाय पसंत?
नाही बाबा, आपल्याला पसंत नाही.
काय झालं?
आपली सोन्यासारखी पोरगी कसली चित्रासारखी, आणि काय हे पाहुणा असला दिसाय.
आणि त्याला अगं पगार लय आहे ना, आणि वर्ष लाख रुपये, महिना पंचवीस हजार.
काय करायचं त्या पगारीला आणि कशाला? आव कोणी पैशा पाण्याला नाही विचारित, जोड्याकडे बघत आहेत कुठं निघालं तर. आणि काय करायचं ते पैसा पाणी आपल्याला नाही पास. तुम्हाला जसं करायचं तसं करा.
मी काय करणार आहे तू नाही म्हणलं?
मला नाही बाबा पास. आपली पोरगी कशी, हे पोरग कसं.
नाही तसं तर आपल्या पुढच्या नाकावणी बी पोरगं नाही.
बरं ते पुरीला बोलवा ना.
हा लगेच दोन मिनटं.
बाय दिदू, चल बाय पाणी घेऊन ये.
आम्ही मग तिकडे ते
येऊन द्या ना त्याला, ताण लागली हो ना.
होय. बस बाय बस, खाली बस.
शिव तिकडे शिव.
काय नाव आहे पुरीचं?
सायली.
हा बर बर.
सायली.
शाळा शिकली का नाही?
हो, शिकले.
बर बर. एक पसंत पोरगा.
पुरीचा चेहरा दिसत नाही.
हा पुढचा चेहरा काय दाखवायचा तुम्हाला? आता काय आहे, आता पोरगाचं बघितलं आम्ही, हा आता पोरगी बी बघितली.
हा
मग उद्याच्या आम्ही आपलं विचार करून सांगतो दोघं जण नवरा बायको.
नाही नाही, विचार तुम्ही सगळा करा, फक्त त्याच्या कलरवर जाऊ नका.
हा काय हा
त्याचा पैसा बघा, त्याच्याकडे मरणा मायचा पैसा आहे. काय तुम्हाला सुखी ठेवीन देऊ कवा बी पैसा पाणी आहे का नाही?
हो, आणि फक्त पैशावरच हे करायचं आणि सोन्यासारखी पोरगी हवाली करून द्यायची.
अहो सोन्यासारखी तुमची पोरगी, पण आमचा बी डायमंड सारखा ना पोरगा.
काय ना हो, डायमंड बघितलं ना तुमचं, अंगठीच आहे हातातली,
मग प्युअर चोवीस कॅरेट सोनं आहे ते.
चोवीस कॅरेट सोनं.
हाय थोडं काळं पण बाकी सगळं ओके ना.
हाय हायटीने थोडं बारीक आहे मामा, पण पैसा लय त्याच्या पैसे.
आज जाऊ द्या मग उद्या. हो
मग आम्ही काय समजाव नाही का?
नाही, उद्या तुम्हाला निरोप देतोच ना आम्ही, असं तुम्हाला थोडंशी म्हणतो.
म्हणजे पक्क, म्हणजे पक्क आहे. चला यावं का मग?
हम्म.
हा तुम्ही आता निघा.
काय जेवण बिवणं काय ना काय आम्ही जाताना करतो.
नाही जेवायला नाही, उद्याच्याला मग पुरणपोळ्या स्वयंपाक करू, पुन्हा बोलू तुम्हाला सगळ्याला.
काय मुली संग बोलून द्या ना दोन शब्द याला.
नाही नाही, पुन्हा बघू ते.
नाही बोलायची बी गरज नाही.
अहो, बोलू दे ना दोन शब्द.
नाही उद्या परवा बघू आता.
पोरगं लय मिठू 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 बोलतोय.
नाही
चला मग काय.
हा, दिसा बाप कोणी सोयरी आणली होती वही?
आता काय माहिती मला तरी.
अहो कुणाचं बी ऐकून असली माणसं नका घरी आणि जाऊ.
अगं जरी पोरग काळं असलं पण त्याच्या पैसे पैसा लय आहे ना.
हम्म. काय करायचं काय किती पैसा तुम्हाला?
अहो काय पैशावर सगळं चाललंय आता.
अव कुठं जर निघले तर जोडा बघत येत, पैशाला नाहीत बघत. म्हणतात का तुमच्याकडे किती पैसे येत म्हणून?
आता काय सगळे जोडेच आहेत का?
पोरीला विचारावं लागल, मनानेच कसं काय ठरविता.
मग आता पोरीला विचारू, हे ठीक आहे.
मग मला तर पास नाही, पण तुम्ही माय लेकरं विचारा तिला, बघा तिचा बी विचार पाहिजे ना.
विचार तर पाहिजे, तिचा विचार घ्यावाच लागेल ना आपल्याला. आताच्या पोरी तशा पुन्हा म्हणायचं मला नवराच पसंत नाही, फलानच नाही, मला दिली पोरगी हवाली करून, असलं बी काय होऊ नये.
हं. मग आपण मनाने काय ठरवायचं ना ग, आपण तिला बी विचारू.
मग आपण
बाई, ते आता पोरग आलेलं बघितलंस का तो?
ते मध्ये बसलेलं
हो, ते मध्ये बसलेलं नाही का ग जरा बुटक ते.
मला नाही आवडलं बाई. कसं दिसतंय का ते? तुला आवडलंय?
मला बी नाही बाय पास, पण
मग तू असल्याच्या हातात देणार का माझा हात तू?
ते तुझा बाप म्हणतोय बाय त्याच्याकडले पैसा नाही.
हो पप्पा.
कारण नाही का थोडं नाक चपत.
हा बघितलाय मी, हॅक नाही तो दिसलाय मला पदरात बघितलंय.
हा नाही म्हणशील पुन्हा ते दोघं तिघ जण होते आणि त्यातलं कोणचं होतं ते ते काळं बुटकं मधलं
हा मग तेच पण पाहिलंय. मला नाही आवडलं.
काय काळं झाड नाही का.
मला नाही बाई पोरग आवडलेलं. लय सुंदर आहे ना ते.
बघ बाय आता तुझ्या हिशोबाने.
बघ बाई, नाही मी नाही करणार लग्न.
मला वाटलं होतं करायला पाहिजे, पगार पाणी पैसे नाही त्यापाशी.
काय करायचंय? पगारला चाटायचंय का?
नाही पैसा पाहिजे नाही ना, लाख रुपये तो वरी कमीच आहे आणि असे त्याला पंचवीस हजार महिना आणि वर्षे लाख सव्वा लाख रुपये कोणाच्या घरात यायला.
काय नाही पैसा पैसा नको मला, मला नाही करायचं.
आता थोडं काळं सावळं असलं तर काय बुटकं आहे फक्त.
ए आई सांग बरं तू समजून मग.
गप बसा ना व. तुम्हाला नांदायचंय का तिला नांदायचंय?
नाही नांदायचं तिला मला नाही जायचं नांदायला.
ना मग तिला जबरदस्ती करू नका.
ठीक आहे, राहिलं माझं काय बोलण्यात.
त्यांना फोन करून उद्याच्याला सांगा आम्हाला.
काय गरज नाही फोन बिन करायची, राहू दे. ते त्यांचं बघते ना, आपल्याला काय घेणं देणं नाही.
अगं अगं पण तर तर सांगावं लागेल ना त्यांना की बाबा फोन करून सांगतो तुम्हाला, उद्या सांगतो तुम्हाला, असं काहीतरी सांगावं लागेल.
यंदाच्या साल आम्हाला पोरगी शिकवायची म्हणा, पुढं बघू.
हां बस झालं. बारावी चालू आहे म्हणा तिची, पुन्हा बघू.